नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग सत्तावन्न. मयंक सकाळी लवकर उठून तयार झाला होता. आपल्या डॅडला दिलेलं प्रॉमिस त्याला पूर्ण करायचं होतं. त्यानंतर तो कायमचा हा देश सोडून जाणार होता, कारण इंडियामध्ये त्याचे फ्रेंड नव्हते. त्याला जी लाईफ हवी होती ती इंडियामध्ये कधीच भेटणार नव्हती. म्हणून हाती घेतलेलं काम लवकर पूर्ण करणे गरजेचे होते. मयंक हॉलमध्ये आला. ब्ल्यू कलरचा सूट त्याच्या गोऱ्या अंगावर खुलून दिसत होता. Good morning boss. मयंकचा बॉडीगार्ड mic त्याचीच वाट पाहत होता. डॅड कुठे आहे? मयंकने विचारलं. काही वेळापूर्वी ते बाहेर गेले आहेत. तुम्हाला ते ऑफिसमध्ये भेटतील, माईकने सांगितलं. तसा मयंक जाण्यासाठी निघाला. मयंक बेटा, आधी ब्रेकफास्ट करून घे. असं उपाशीपोटी घराबाहेर पडायचं नसतं, वैष्णवी म्हणाली. मला भूक नाही आणि माझी काळजी करणं सोडून द्या. मी स्वतःची केअर घेऊ शकतो, मयंक रूढपणे म्हणाला. देवेंद्र त्या दोघांचं संभाषण ऐकत होते. वैष्णवी तुला मुलगा मानते म्हणून प्रेमाने बोलत आहे आणि ही आपल्या इंडियाची रीत आहे. आपल्याकडे उपाशी पोटी घराबाहेर पडत नाही, देवेंद्र त्याला समजावत होते. What ever, मला कंपल्शन आवडत नाही. मी माझे रूल स्वतः बनवतो, असे बोलून मयंक निघून गेला, ज्याचं वैष्णवीला वाईट वाटलं. मयंकची चूक नाही. तो ज्या वातावरणात वाढला आहे तिथे असं वागणं नॉर्मल आहे, देवेंद्र म्हणाले. मयंक आपल्यासोबत राहिला असता तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. त्याची आई गेल्यानंतर मी त्याच्या प्रेमात कशाची कमी केली नव्हती. तुम्हाला आठवतं, लहान असताना मयंक मला अजिबात सोडत नव्हता. माझ्यामध्ये तो स्वतःची आई शोधत होता. वैष्णवीचे डोळे पाणवले होते.
मिस्टर अग्निहोत्री त्याचे पिता आहे. त्यांना पण आपल्या मुलाचा सहवास हवा होता. मयंकशिवाय त्यांचं या जगात कोणी नाही. देवेंद्रने तिची समजूत काढली. पण मयंकचं बोलणं तिच्या जिव्हारी लागलं होतं. मिस्टर अग्निहोत्री प्रख्यात व्यक्तिमत्व होतं, पण त्यांना आपल्या पैशाचा थोडासुद्धा गर्व नव्हता. ते नेहमीच सर्वांशी मवाळकीने वागत होते. पण मयंक त्यांच्या अगदी विरुद्ध होता. आज कित्येक वर्षानंतर दक्ष हे अमृताला पाहत होते. इतक्या वर्षात तिच्यासोबत जे काही झालं होतं अमृताने त्यांना सांगितलं होतं. त्यामुळे ते सुन्न झाले होते. त्रिशाच्या बाबतीत इतकं सर्व झालं आणि आपण काहीही करू शकलो नाही याची त्यांना खंत वाटत होती. त्यावेळी मी तुला सांगितलं होतं, पण तूच ऐकायला तयार नव्हती. शेवटी तू स्वतःसोबत त्रिशाची लाईफ खराब केली, म्हणून इतक्या वर्षानंतर तुला माझी आठवण आली, दक्ष म्हणाले. माझी मती खुंटली होती म्हणून मी अमितवर विश्वास ठेवला. त्या बदल्यात मला आयुष्यभराचं दुःख मिळालं आहे. काही गोष्टी जगासमोर आल्या असत्या तर माझी आणि माझ्या मुलीची बदनामी झाली असती, म्हणून मी शांत राहिले होते. अमितने कधीच आपली जबाबदारी पार पाडली नाही. माझ्या मुलीच्या या अवस्थेला कुठेतरी तो जबाबदार आहे. अमृताचे डोळे भरून आले होते. तुझा आजही माझ्यावर विश्वास आहे म्हणून तुला माझी आठवण आली. असो, मला त्रिशाला भेटायचं आहे, दक्ष म्हणाले. नाही दक्ष, त्रिशाला सत्य समजलं तर ती मला कधीच माफ करणार नाही. तिला यातलं काही समजता कामा नये. अमृता घाबरली होती. तू अजूनही मला ओळखलं नाही. त्यावेळी मी खूप काही करू शकलो असतो, पण मी फक्त तुझ्यासाठी शांत बसलो होतो. मी कधीच तुझा विश्वासघात करणार नाही. मला फक्त एक नजर तिला पाहायचं आहे. दक्षच्या डोळ्यामध्ये वेगळे भाव होते, ज्याची अमृताला भीती वाटत होती. पण विश्वजितला बर्बाद करण्यासाठी ती कोणत्याही थराला जाणार होती.
विश्वजीत आरोहीला घेऊन शॉपिंगसाठी आला होता. मसुरी सिटीमध्ये भलं मोठं मार्केट होतं. आरोही जणू काही त्याच्या प्रेमात पडली होती. कितीतरी कपल हातात हात गुंफून त्या निसर्गरम्य वातावरणात फिरत होते. आरोहीने बरीच शॉपिंग केली होती, त्यामुळे विश्वजीत वैतागला होता. त्याला कधी एकदा या भीडमधून बाहेर जातो असं झालं होतं. तू अख्ख्या मुंबईसाठी शॉपिंग करणार आहेस का? आपल्याला उशीर होईल. रात्रीच्या वेळी या ठिकाणी रस्ते बंद होतात, विश्वजीत म्हणाला. मी पहिल्यांदा मनासारखी शॉपिंग करत आहे, त्यात पण तुमची चिडचिड असते. हा टॉप कसा वाटतो? आपल्या जान्हवीवर छान वाटेल. आरोहीने त्याच्यासमोर टॉप धरला. छान आहे, लवकर घे आणि चल, विश्वजीत म्हणाला. दोघेही शॉपच्या बाहेर आले. मला भूक लागली आहे, आरोही म्हणाली. विलावर गेल्यानंतर आपण डिनर करूयात, विश्वजीत म्हणाला. मला तुमच्या हातचं बनवलेलं आवडत नाही. मला काहीतरी चटपटीत खायचं आहे. आपण मोमोज ट्राय करूयात, आरोही लाडात येत म्हणाली. मोमोज हेल्थसाठी चांगले नसतात. मी तुझ्यासाठी इटालियन सॅलड बनवतो, विश्वजीत म्हणाला आणि तिचा चेहराच पडला. मी कुठेही येणार नाही. तुम्हाला जिथे जायचं असेल तिथे जा, आरोहीने त्याच्याकडे पाठ फिरवली. तू खरंच इम्पॉसिबल आहेस, विश्वजीतने तिचा हात पकडला आणि दोघेही एका रेस्टॉरंटमध्ये बसले. आरोहीने बरीच ऑर्डर केली. समोर मुलांचा ग्रुप होता. त्यातील एक मुलगा गिटार वाजवत होता आणि दुसरा गात होता. आजूबाजूचे कपल त्यांच्याकडे पाहत होते. आत्ता कुठे विश्वजीत रिलॅक्स झाला होता. त्याची नजर आरोहीवर गेली तर ती पण त्या आवाजाने मंत्रमुग्ध झाली होती. विश्वजीतने तिच्यासमोर हात केला. आधी ती लाजली, पण दुसऱ्या मिनिटाला तिने त्याचा हात पकडला आणि दोघेही डान्स करू लागले. त्यांना पाहून बाकी कपल त्यांना जॉईन झाले. विश्वजीत पुरता तिच्यामध्ये हरवला होता. दोघांचे चेहरे अगदी जवळ होते.
आरोहीने त्याच्या मानेभोवती असलेली पकड घट्ट केली. विश्वजितने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं आणि तिच्या ओठात ओठ मिसळले. आपल्या आजूबाजूला कोणी आहे याचेही दोघांना भान राहिले नव्हते. त्रिशा आपल्या फ्रेंडसोबत पबमध्ये आली होती. आल्यापासून ती एकसारखी ड्रिंक करत होती. तिला चांगलीच चढली होती. स्टॉप it Trisha, विसरू नको तुला घरी जायचं आहे. आंटीने तुला अशा अवस्थेत पाहिलं तर त्यांना वाईट वाटेल. शलाखा तिची समजूत काढत होती. माझी लाईफ स्पॉईल करून विश्वजित हनीमूनसाठी गेला आहे. मी त्याचा जीव घेईल. त्रिशाने आणखी एक ग्लास रिचवला. तिची समजूत कशी काढावी हेच तिला समजत नव्हते. तुम्ही थांबणार आहात का? आम्हाला निघायचे आहे. त्यांचा ग्रुप तिथे आला. तुम्ही जा, आम्ही थोड्या वेळाने येतो, शलाखाने सांगितलं. तुम्ही जा, मला एकटं सोडा, मला कोणाची गरज नाही, त्रिशा म्हणाली. तुझी अवस्था बघ कशी झाली आहे. अशा अवस्थेत तू घरी कशी काय जाणार? त्यापेक्षा तू माझ्या फ्लॅटवर चल, शलाखा म्हणाली. तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? जा तू. त्रिशा चिडली म्हणून तिचा नाईलाज झाला. कितीतरी वेळ त्रिशा एकसारखी ड्रिंक करत होती. बरीच मुलं डान्स करत होती. तिचं डोकं जड झालं होतं म्हणून त्रिशा जाण्यासाठी उठली. चालताना तिचे पाय अडखळत होते. तिला चांगलीच चढली होती. अशात ती एका मुलाला धडकली. सॉरी, त्रिशाने स्वतःला सावरलं. त्या मुलांचा ग्रुप विचित्र नजरेने तिला पाहत होता. हे बेबी, आमच्यासोबत चल, आम्ही तुला ड्रॉप करतो. त्या मुलाने तिच्या कमरेत हात घातला. सोड मला, you bastard. तुझी हिंमत कशी झाली मला टच करायची? त्रिशाने त्याचा हात झटकला आणि बाहेर गेली. त्या मुलाला राग आला आणि त्याने पुन्हा त्रिशाचा हात पकडला. तुझ्यासारख्या मुलीला मी चांगलं ओळखतो, आम्ही पे करतो. तो मुलगा जबरदस्ती करत होता. सोड मला, हेल्प हेल्प, त्रिशा ओरडत होती. ती मुलं त्रिशाला गाडीच्या दिशेने घेऊन गेले. आता त्रिशा चांगलीच घाबरली होती. सोड मला, सोड, त्रिशा रडायला लागली होती. तोपर्यंत त्या मुलांनी तिला गाडीत कोंबले होते.
त्या मुलाने त्रिशाला गाडीमध्ये कोंबलं आणि त्याच्या तोंडावर एक सणसणीत पंच पडला तसा तो खाली पडला. हे, कोण आहेस तू? त्या मुलाने पाहिलं तर समोर एक स्मार्ट आणि हँडसम मुलगा उभा होता. मुलीवर जोर दाखवतो? हिंमत असेल तर माझ्यासोबत दोन हात कर, मयंक ॲटिट्यूडमध्ये म्हणाला. तू काय हिरोगिरी करत आहे? ती मुलगी तुझी कोण लागते का? त्या मुलाने विचारलं. तशी मयंकने त्याची कॉलर पकडली. बहीण आहे माझी. मयंकने आणखी एक पंच दिला तशी सर्व मुलं त्याच्या अंगावर धावली. पण मयंक कोणाला ऐकणार नव्हता. अगदी पाचच मिनिटात त्याने त्या मुलांना भुईसपाट केलं होतं. माईक, या मुलीला सुखरूप तिच्या घरी सोडवून ये, मयंकने ऑर्डर दिली आणि आपल्या कारमध्ये बसून निघून गेला. आज तो पहिल्यांदा त्रिशाला पाहत होता. विश्वजीतच्या विरहात तिने स्वतःची काय अवस्था केली आहे हे त्याने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. पण त्याला हे माहीत नव्हतं की त्रिशा आधीपासून वाया गेलेली आहे. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.